सध्या एक व्हिडीओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक शेतकरी तब्बल 64 पिशव्या फुकट घेऊन जा असे म्हणत आहेत. शेतात पिकविण्यासाठी आणि नंतर त्या पिकाला बाजारात आणण्यासाठी लागणारा खर्चसुद्धा निघत नसल्याचं आपल्याला बऱ्याच वेळा पाहायला मिळत आहे. अलीकडेच केंद्र सरकारने अचानक कांदा निर्यातीवर बंदी करून शेतकऱ्यांना आर्थिक संकटात टाकण्याचा प्रयत्न केल्याच दिसून येत आहे. याविरोधात राज्य सरकारने अजूनपर्यंत कोणतेही पाऊल उचललेले दिसत नाही. नागपूर येथे सुरू असलेल्या अधिवेशनात विरोधी पक्षाने शेतकऱ्यांची बाजू मांडताना केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी यासाठी राज्य सरकारने त्वरित प्रयत्न करण्याची मागणी केली आहे. चला तर बघूयात व्हायरल होत असलेला व्हिडिओ आणि संतप्त शेतकरी काय म्हणत आहेत.
103 रुपयाला खर्च आणण्याचा आहे आणि 200 रुपये गेले. 64 पिशव्या फुकट फुकट. आम्ही नालायक शेतकरी. फुकट फुकट 64 पिशव्या फुकट फुकट.